जाहीर निषेध.
स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख साहेबांचा, स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख साहेबांचा निषेध. मीडियावाले इथे बोलू.
कुठे मीडियावाले दारूच्या बाटल्या फेकते का आमच्या घरावर?
आज काही समाजकंटकाने शेतकरी कामगार पक्षाच्या मंदिरासमोर, आम्ही मंदिरच मानतो, आदरणीय आबासाहेबांनी इथून तालुक्याचा पंचावन्न साठ वर्ष कारभार बघितला ते मंदिर, आणि आता जिथून विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब जिथून तालुक्याचा कारभार बघतात त्या बंगल्यावरती दारूच्या बाटल्या आणि दगड फेकण्याचं काम काही समाजकंटकांनी आणि भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचे झेंडे आणि मफलर घेऊन जाणाऱ्या काही भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांनी बाटल्या आणि दारू फेकल्या आहेत. आणि त्या सर्व लोकांच्या निषेधार्थ आणि अशा घाण कृत्य करणाऱ्या वृत्तीच्या विरोधात उद्या शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने सांगोला शहर बंदची आम्ही हाक देत आहोत.
आमचे स्वर्गीय भाई आबासाहेब जिथं राहत होते त्या ठिकाणी काही बी जे पीच्या लोकांनी, समाजकंटकांनी आमच्या ब बंगल्यावर दारूच्या बाटल्या ह्या फेकल्या. त्या निषेध त्या कृती घटनेच्या निषेधार्थ आम्ही उद्या सांगोला शहर स्वयंस्फूर्तीने सगळ्यांनी बंद करावं अशी मी लो सर्व तालुक्यातील लोकांना, जनतेला आवाहन करतो. कारण हे कृत्य अतिशय निंदनीय आहे. सांगोल्याचे लोकप्रतिनिधी डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्या घरावर हल्ला ही आपल्या सर्वसामान्य जनतेच्यावर हल्ला आहे असं मी मानतो. त्यामुळं तालुक्यातील सगळ्या तालुक्यातील सगळ्या लोकांनी या हल्ल्याचा हल्ल्यामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि ह्या हल्ल्याचं समर्थन करण्यासाठी उद्या सगळ्यांनी ब तालुका बंद करायचा आहे.